मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठे अपडेट, DA वाढल्याने हे पेमेंट थांबले. नेमके कोणते पेमेंट थांबलेले आहे त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुद्धा तुमचा एक लाईक करायला विसरू नका. ताज्या अधिसूचनेमध्ये हे स्पष्ट करण्यात आले आहे की सध्या निवृत्ती ग्रॅच्युइटी आणि डेथ ग्रॅच्युइटीवर 25% वाढ होणार नाही. केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने निवृत्ती ग्रॅच्युइटी आणि डेथ ग्रॅच्युइटीमध्ये 25% वाढीमुळे महागाई भत्ता वाढवण्याबाबतची पूर्वीची अधिसूचना रोखून धरलेली आहे. EPFOने 7 मे 2024 रोजीच्या आपल्या ताज्या अधिसूचनेत असे म्हटले आहे की कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्ती आणि मृत्यू ग्रॅच्युइटी वाढविणे पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी कोणतीही अधिसूचना जारी केली होती? पहा मित्रांनो, श्रम आणि रोजगार मंत्रालयाने 30 एप्रिल 2024 रोजी एक अधिसूचना जारी केली होती, ज्यात म्हटले होते की जेव्हाही महागाई भत्ता मूळ वेतनाच्या 50% पर्यंत वाढेल तेव्हा सेवानिवृत्ती, ग्रॅच्युइटी आणि मृत्यूपदानाची कमाल मर्यादा 25% वाढवली जाईल. EPFOने म्हटले आहे की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या 50% पर्यंत देय असलेल्या महागाई भत्त्यात सुधारणा केल्यामुळे सेवानिवृत्ती, ग्रॅच्युइटी आणि मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा सध्याच्या 20 लाख रुपयावरून 25%ने वाढेल. तथापि ताज्या EPFO अधिसूचनेसह हे आता स्पष्ट झाले आहे की सरकारकडे सध्या कोणताही प्रस्ताव नाही.